नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लोकमतच्या फेसबुक लाईव्ह मध्ये. मी किरण शिंदे. पुण्यातील कल्याणी नगर परिसरात झालेल्या अपघातानंतर खरं तर पुण्यातील वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. चारही बाजूने टीका होत आहे, प्रशासन देखील खडबडून जागा झाला आणि त्यानंतर प्रशासनानं बार आणि पब यांच्या विरोधात कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. पुण्यातील अनेक पब, बार असतील, हॉटेल असतील, त्यांना पुढील आदेश येईपर्यंत बंद ठेवण्याचे निर्णय, आदेश जे आहे ते जिल्हा प्रशासनाने दिले आहेत. आणि त्यानंतर पब चालक असतील, हॉटेल चालक असतील, हॉटेल चालक मालक आणि हॉटेलमध्ये काम करणारे कामगार देखील आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी सुद्धा आता आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला आहे. तुम्ही पाहू शकता, मी आता पुण्यातील राजा बहादूर मिल परिसरात आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं ते हॉटेल मालक असतील, हॉटेलचे कामगार असतील, पब मालक असतील, पब मध्ये काम करणारे कामगार असतील, हे मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले आणि आमची काय चूक, आमच्यावर कशाला निर्बंध असा प्रश्न आहे ते विचारतायत. आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, काय सांगाल, इतक्या मोठ्या संख्येनं कामगार रस्त्यावर का उतरले?
आता गेल्या 2 दिवसामध्ये साधारण 50 लायसन्सेस रद्द होत आहेत, 32 ऑलरेडी झालेले आहेत. आम्हाला कळण्यात आलेलं आहे की अजून 18 एक लायसन्सेस अजून मिनिमम रद्द होणार आहेत. तर असे एवढे मॅसिव्ह बल्कमध्ये सस्पेंड झाले लिकर लायसन्सेस तर डायरेक्टली 10-1 हजार लोक सफर होणार आहेत त्याच्यामध्ये. कारण जे कामगार काम करतायत रेस्टॉरंट्समध्ये ते तर मेहनतीने काम करतायत आणि ह्या एका इन्सिडेंटमुळे एवढ्या लोकांच्या सॅलरीज देणं रेस्टॉरंट्सला खूप कठीण आहे. कारण ते बंद झालं तर उत्पन्न नसणार, उत्पन्न नसेल तर सॅलरी कुठनं देणार? मेजॉरिटी रेस्टॉरंट्स रेंटवर असतात तर भाडं कुठनं ही लोक देणार? तर या एका इन्सिडेंटमुळे आता मला अजून हे पण विचारायचं की फक्त रेस्टॉरंट्सला का टार्गेट करताय? आता कोणाला ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये लिकर शॉपमधनं पण कोणी ड्रिंक करून ड्राईव्ह करू शकतो आणि ऍक्सिडेंट होऊ शकतो. म्हणजे एक अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट झाली त्याच्याबद्दल आम्हाला खेद आहे. म्हणजे जे झालंय.
तोच विचारायचं, खरं तर एवढी मोठी दुर्घटना घडली, या दुर्घटनेत दोघांचा जीव गेला आणि त्याला पब मालकांना असेल किंवा हॉटेल चालकांना दोषी धरण्यात येते, यांच्यामध्ये तुमची कुठली चूक आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
चूक म्हणजे रेस्टॉरंटनी रेस्टॉरंट एनकरेज करणारे की तुम्ही कुठेही तुम्हाला सपोज हे झालेलं आहे तर तुम्ही डायरेक्टली कॅब बुक करून जाऊ शकता. सगळ्या रेस्टॉरंट्सनी कायमच प्रमोट केले की तुम्ही ड्रिंक रिस्पॉन्सिबली अँड अशा सिच्युएशनमध्ये आम्हाला सपोज कळतं की कुठे कुठल्या रेस्टॉरंटमध्ये कोणाला हाय झालेले तर त्यांना आपण एनकरेज करतो, तुम्ही गाडी घ्या ना तर तिथे थांबा. आम्हाला तर कुठल्याच कोणालाच आवडणार नाही की कोणी दारू पिऊन गाडी चालवणं, हे कुठल्याच रेस्टॉरंटला कधीच आवडणार नाहीये.
ओके, परंतु रात्री अपरात्री उशिरा नियमाचं उल्लंघन करून हॉटेल सुरू असतात, पब सुरू असतात असा देखील एक आरोप केला जातोय. तुमच्या हॉटेलमध्ये अल्पवयीन मुलांना कुठलीही शहानिशा न करता प्रवेश दिला जातोय, त्यांना मद्य दिलं जातं असा देखील आरोप.
त्याच्याकरता क्लिअरली सगळे लोक ID proof जे आहे ते सगळीकडे चेक करत आहेत. ID proof पूर्णपणे चेक करत आहेत आणि कुठल्याच रेस्टॉरंटला मायनरला आत घ्यायची इच्छा नाहीये.
बरं बरं. नाही मग परंतु या घटनेत जो अल्पवयीन मुलगा होता त्याला अल्पवयीन असताना देखील कुठलीही शहानिशा न करता दारू देण्यात आली आणि त्याच्यानंतरच हा अपघात घडलाय.
आता त्या दोन रेस्टॉरंट कडनं नाईलाजाने मुद्दामून तर त्यांनी नाही केलंय, कारण ते पण रेस्टॉरंटच आहेत, मुद्दामून तर त्यांनी काही केलं नाही.
बरं बरं,
जी चूक त्यांच्याकडनं घडली आहे त्याच्यामुळे आज बाकीच्यांनी का सफर करावं?
ओके. पण आज तुम्ही आंदोलन करताय, आंदोलन करण्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे?
आंदोलन नाही म्हणणार आम्ही, आंदोलन किंवा मोर्चा नाहीये.
मग बरं ठीक आहे, मोठ्या संख्येने तुम्ही जमलात, प्रशासनाच्या विरोधात तुम्ही जमा झालात, कारण प्रशासनाने तुम्हाला खरं तर बंद करण्याचे आदेश दिले आणि त्याचा विरोध करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात.
आज मूळ मुद्दा आमचा हेच आहे. तुम्ही हे प्लॅकार्ड बघताय, एक सायलंट रिक्वेस्ट आहे आमची शासनाला की आम्ही पण एक पार्ट ऑफ इंडस्ट्री आहे, हॉटेल इंडस्ट्री आहे. इथे लोकांना काहीतरी पैसे कमवल्यावरच माणूस जिवंत राहणार आहे.
ओके.
सॅलरीज कसे देणार, रेंट्स कसे देणार, आणि एवढ्या सगळ्या लोकांचं सस्पेन्शन झालं तर पोटावर लाथ आहे. डायरेक्टली ती लोक पुढे जगणार कसे? हा मेन क्वेश्चन आहे माझा. एक मेन क्वेश्चन हा आहे की तुम्ही रेस्टॉरंट्सलाच का टार्गेट करताय?
बोला.
मग उद्या वाईन शॉपमधनं पण कोणी दारू घेऊ शकतं. सेकंडली, पोर्शेच्या गाडी थ्रू ऍक्सिडेंट झालाय तर उद्या तुम्ही काय पोर्शेचं गाडी विकणंच बंद करणार आहेत का इंडियामध्ये?
ओके,
मूळ मुद्दा कळतोय का तुम्हाला? आज porsche नावाची जी गाडीमुळे त्या मुलांनी जे काय अपघात झालेला आहे ती उद्या porsche विकणंच बंद होईल का या देशामध्ये? नाही होणार ना. तसं ही जी दुःखद घटना झाली आहे ज्याच्याकरता आमचा पूर्णपणे खेद निषेध आहे, म्हणजे खेद आहे, जे वाईट झालंय, तर त्याच्यामुळे सगळ्या रेस्टॉरंट्सनी का सफर करावं आणि एवढं मॅसिव्हली का सफर करावं?
ओके. तर या ओके, म्हणजे चूक काही मुलांची आहे, मात्र हे संपूर्ण तुमच्या उद्योग इंडस्ट्रीला फटका बसतो.
याच्यामध्ये अजून एक
साधारण या घटनेनंतर, या अपघातानंतर तुमच्यावर कसा परिणाम झाला आणि किती परिणाम झाला?
परिणाम खूप जास्त झालेला आहे.
किनी झालेला आहे, त्याच्या फॅमिलीजवर होतोय. सगळ्यांना जेवढे पण रेस्टॉरंटर्स आहेत, बिझनेस ऍक्टिव्हिटीज आपण एका ऍक्सिडेंटनी बंद करू शकत नाही.